नमस्कार शेतकरी मित्रांनो, सरकारी योजना mh13 या नवीन यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्व शेतकऱ्यांचं स्वागत आहे. 2-3 दिवस मी व्हिडिओ टाकला नव्हता, पण आता व्हिडिओ टाकलेला आहे. महत्त्वाचा व्हिडिओ आहे सर्व शेतकऱ्यांसाठी. अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी शासनाकडून नुकसान भरपाई मिळण्यास विलंब झाला होता, उशीर झाला होता. या शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत दिलासादायक आणि महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. हा निर्णय होऊनसुद्धा आता 2-3 दिवस झालेला आहे. मी व्हिडिओ उशिरा टाकत आहे, तरीसुद्धा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघू शकता. राज्याच्या अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला महाराष्ट्र राज्य शासनाने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत वितरित करण्यासाठी 363 कोटी रुपयाचा प्रस्ताव मंजूर केला आहे. या महत्त्वपूर्ण मंजुरीमुळे राज्यातील 10 लाखहून अधिक जास्त शेतकरी बांधवांना लवकरच मदतीचे वितरण करणे शक्य होणार आहे. यापूर्वी महाराष्ट्र राज्य शासनाच्या माध्यमातून सुमारे 20,000 कोटी रुपयाची रक्कम विविध जिल्ह्यांसाठी मंजूर करण्यात आली होती. तर यापैकी 13,500 कोटी रुपयाच्या आसपास वितरण झाले असले तरीसुद्धा अजून 5,800 कोटी रुपयाची ही रक्कम अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणेही बाकी आहे, शिल्लक आहे. शेतकरी मित्रांनो, दरम्यान अनेक जिल्ह्याच्या नुकसानीचे काही प्रस्ताव प्रलंबित होते किंवा शासनाकडून मंजूर झाले नव्हते, रखडले गेले होते. यामुळे अनेक शेतकरी या मदतीच्या प्रतीक्षेत उभे होते. प्रलंबित असलेल्या प्रस्तावामध्ये प्रामुख्याने कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रातील जे पीक आहे भात, तांदूळ उत्पादक अशा शेतकऱ्यांच्या नुकसानीचा समावेश होता, जे शेवटच्या अतिवृष्टी आणि पुराने बाधित झालेले असे शेतकरी होते. याचबरोबर सोलापूर जिल्हा आणि इतर काही जिल्ह्यामध्ये ज्या शेतकऱ्यांची जमीन खरडून गेली होती, ज्यांचे प्रस्ताव प्रतीक्षेत होते, आता ही मदत पुनर्वसन विभागाने प्रस्तावावर स्वाक्षरी केलेली आहे, डिक्लेरेशन दिलेलं आहे. लवकरच या संदर्भातील शासकीय आदेश लवकरच येणार आहे, म्हणजे GR ही निर्गमित केला जाणार आहे, ज्यामुळे ही रक्कम मदतीच्या वितरणासाठी तातडीने उपलब्ध होईल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. सबस्क्राईब करून घ्या, इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.